नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर नेहमीप्रमाणे आज आपण निघालो आहे शेंडीला. तर आता आपण आहे घरी आणि घरापासून इथं हे पाहत आहे आपण, घर दिसतंय आपला आणि इथं ट्रॅक्टर उभा आहे. तर इथून आता आपण निघालो आहे. इथं आमचीच एक गाडी आहे पाठीमागं, दुसरी जी गाडी दिसते ती आमच्या भाषेची आहे. तर हे बघा, आता घरापासून आपण निघालोय शेंडीला. तर आता आपला रस्ता पहा कसा रस्ता आहे आमच्या गावाकडचा. इथं मोटरसायकल उभी आहे आमची आणि आता ती मोटरसायकल ढळाली. तर आम्ही निघालो आता शेंडीच्या रस्त्यानं. तर पहा आमच्या गावाकडचे रस्ते कसे आहेत. हा हिरवागार निसर्ग आहे, धुक्यामध्ये हरवलेले डोंगर आहेत आणि पाण्याचे धबधबे आहेत. हा निसर्गमय परिसर, हा बाबरगडाचा डोंगर आणि शिंदोळ्या डोंगराचा डोंगर म्हणजे शिंदोळ्या डोंगर मध्ये रुक्मिणी खाडे खिंड आहे. तर असा हा आमच्या गावाकडचा सुंदर हिरवागार निसर्ग आहे मित्रांनो. तर आपण आता ह्या रस्त्यानं लागलोय शेंडीच्या. तर हा रस्ता आपल्याला दिसतोय. रस्त्यात खड्डे का खड्ड्यात रस्ते हेच कळत नाही आणि ह्या रस्त्याला गटार नावाची चीजच नाही आहे. म्हणजे गटार कशी राहते हे माहीतच नाही या रस्त्याला आपल्याला दिसतंय. आणि याच्यामुळे आमच्या गावाकडचे रस्ते लवकर खराब होतात आपल्याला दिसते. कुठंच गटार दिसणार नाही आणि ह्या गटार नसल्यामुळं ह्या आजूबाजूचं जे पाणी हे सगळं रस्त्यावर येत आहे आणि त्याने रस्ते लवकर खराब होतात. तर हे आपल्याला दिसतंय ह्या व्हिडिओमधून. जे हे पहा, असं शेतातलं पाणी व वड्यांचं पाणी हे सगळं रस्त्यावर येतंय. इथं आपल्याला हे पहा, इथंही पाणी दिसतंय आणि हे सगळंच्या सगळं पाणी हे पहा वावरातून आणि इथं गटार नसल्यामुळं हे सगळं ह्या वावरामध्ये येते आणि ह्या वावरातून हे पाणी आपल्याला रस्त्यावर दिसतंय.
पाणी चालू आहे ना हे? चालू केलंय.
हे पहा, सगळ्या रस्त्यानं पाणी मित्रांनो. एकतर अगोदरच रस्ते हलक्या क्वालिटीचे बनवतात आणि त्याच्यात असं वाहणारं पाणी म्हणल्यावर ते रस्ते लगेच उखडून जातात, खराब होतात. हे पहा आपल्याला दिसतंय. आणि जे सार्वजनिक बांधकाम विभाग जे म्हणतो आपण, हे फक्त कागदावरच आहे किंवा कुठंतरी बोर्ड पाटी जी म्हणतो आपण तिथंच आपल्याला ते पाहायला मिळतंय. काम मात्र शून्य, काहीच नाही. आता हा रात्रीच्या वादळात पडलेला जांभळा आहे, हा पहा निम्म्या रस्त्यावर आहे, काहीच देणं घेणं नाही. हे सगळंच्या सगळं पाणी रस्त्यावर आहे. इथं
गाडी चालवली पण ते
अनेक पर्यटक येतात, डायरेक्ट मुंबई, पुणे, अगदी बाहेरच्या राज्यातून सुद्धा अनेक पर्यटक येतात, परंतु ह्या रस्त्यामुळं नाक तोंड मुरडीतच परत जातात.
हा गाडी चालवली त्याच्यात. डिस्कवर.
हे पहा, डबल येणाऱ्या गाडीला सुद्धा रस्ता नाही.
यायची रे बांबळे ना बांबळे.
आणि ह्या पिकअपमध्ये बघा, एक मोटरसायकल नादुरुस्त झाली, म्हणजे खराब झाली.
चालू करू का पुढे?
ती इकडं साधनं नसल्यामुळं किंवा फिटर हे ते नसल्यामुळं ते ही स्पेशल गाडी करून न्यावं लागते. एवढी कठीण परिस्थिती आमच्याकडं. आणि आमचा भाग तर पर्यटकांच्या दृष्टीने पर्यटनाच्या भरपूर पर्यटन आहे आमच्याकडं, परंतु ह्या रस्त्यामुळं आणि इथं काही सुखसुविधा नसल्यामुळे ना पर्यटकांचे आणि इथल्या स्थानिकांचे मात्र भरपूर हाल होतात. निसर्ग खूप चांगला आहे इकडचा, वातावरण चांगलं आहे, परंतु ह्या अशा रस्त्यांमुळे ना नकोसं होत आहे. हे पहा, आता हे आपण पाहतात हे रस्ते. आता इथं अनेक गोष्टींचा सामना करावा लागतोय स्थानिकांना, मात्र हे रोजचंच आहे कटकट. आता इथं ज्या ह्या गाड्या दिसतात ना मित्रांनो, याच्यापैकी एक मोटरसायकल इथं पडले तर ती मंडळी उठून हातपाय चोळते. तर असं हे टणटून खराब रस्ते याच्यामुळे स्थानिकांचेच नाही तर पर्यटकांचे सुद्धा अपघात होताना दिसतात. तर आपण आता आलोय मुतखेल गावामध्ये, तिथून निघालोय आपण पुढे.
शेंडीच्या दिशेनं. तर हे पहा, अनेक ठिकाणी मोऱ्या नाही आहेत. इंजिनियर कोणत्या डिग्र्या घेऊन इंजिनियर झालेले राहतात हे कळत नाही. जिथं मोरीची गरज आहे तिथं मोरी नसून कुठंतरी एखाद्या चढावर किंवा कुठं पाणी जाणार नाही अशा ठिकाणी मोऱ्या टाकलेल्या दिसतील. हे पहा, असं रस्त्याचं वाहून येणारं पाणी हे सगळं रस्त्यावर आहे, कारण त्याला गटरच नाही. तर असा हे बघा, अनेक ठिकाणी धुवून आलंय.
हा मग.
आमच्याकडं भरपूर पाऊस पडतोय आणि रस्ते किंवा रस्त्यांच्या सुखसुविधा, गटारी पाहिजे तसे नाही आहेत आणि त्याच्यामुळे पर्यटक एकदा आले परत येत नाही आणि स्थानिकांना मात्र हे रोजचंच आहे, नाईलाजानं जावंच लागतंय. तर आता इथं बघा, रस्त्यामध्ये आमच्या एका गावकऱ्याचा बांध फुटून रस्त्यावर आलाय. बघा, या शेतकऱ्याची किती नुकसान झाली. हा रात्रीच्या पावसामुळं आमचे गावकरी भरत इदे यांचा हा बांध फुटलाय आणि सगळ्या रस्त्यावर चिखल आहे, त्यांची बिचाऱ्यांची नुकसान आहे. वरच्या ज्या डोंगरांचं पाणी दिसतंय आपल्याला, हे सगळं यांच्या शेतामधून येतंय आणि त्याच्यामुळे हा बांध फुटलाय. तर अशी आमच्या गावाकडची अवघड परिस्थिती आहे. हे बघा, जनावराला सुद्धा काही काही चालता येणार नाही असं रस्ते आहेत. हे बघा, इथं मोरी जी आहे ती कुठे आणि हे पाणी साचलंय कुठं. तर असे अनेक अवघड
चालू करून ठेवून द्यायचं.
रस्त्यांचा पाण्याचा
आपल्या त्या घाटात हे करता येते ना. हा.
सामना करत करत आपल्याला रोजचं हे शेंडीला जाणे आणि घरी येणे असे अनेक स्थानिक गाडीवाले असतील, जे कोणी कामधंद्याला जात असतील ते रोजच ह्या रस्त्यानं ये जा करावं लागते.
आपण गाडी चालू आणि बंदही करता येते. समजा आपण नाही वाटलं आता नाही करायचं, करून टाकलं नाही आता डोकं नाही का येते तर 2-4 वाटे ना. तो उचलला तरी पाणी नाही ना हा. त्याला पिशवी ठेवली आणि दिला हात लावून. काय जरा काय होणार पाणी नाही काय
खूपच अवघड परिस्थिती आहे. हे पहा, अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी आहे, चिखल आहेत.
पिशवी देतो
हे केवळ गटारी नसल्यामुळं. तर असं हे सार्वजनिक बांधकाम विभाग काहीच कामाचं नाही आहे, एकदम निष्काळजीपणा आहे त्यांचा. आता हा भंडारदरा रतनगड रोड हा पर्यटक क्षेत्रात चांगलं आहे, म्हणजे चांगलं पर्यटन आहे इकडं, परंतु
नाही.
बघा ना, 2 दिवस काम केलं.
इथल्या जे सार्वजनिक बांधकाम विभाग यांचं तर लक्ष नाहीच आहे, परंतु जे आमदार असतील, स्थानिक पुढारी फाडारी, हे मात्र यांच्याकडं काहीच कोणी बोलायला तयार नाही. हे पहा, आपल्याला दिसतात रस्ते. आता आपण घरापासून तर जवळजवळ भंडारदरा जो फाटा आहे, मुतखेल फाटा, त्याच्या जवळ येत चाललो आहे आपण. धरण दिसतंय आपल्याला. तर असे हे रस्त्यांची बिकट परिस्थिती ह्या भागामध्ये आहे. हे पहा, आपल्याला भंडारदरा धरण दिसतंय. इथं खाली आपण या इथं माथ्यावर आहे. तर असे हे आमच्या गावाकडचे रस्ते आहेत मित्रांनो. आमच्या इथं खाली आपल्याला चेक नाका दिसेल वन विभागाचा. हे पावत्या फाडतात, आलेल्या पर्यटकांकडून कर वसूल करतात. हे सुद्धा आमच्या गावाकडचे रस्ते करायला तयार नाहीत. आणि इथलं जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे हे तर झोपलेलंच आहे. आमदार खासदार जे आहेत यांना त्यांचंच येऊन पडलं आहे. तर अशा या कठीण परिस्थितीमध्ये अनेक स्थानिक बांधव आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. तर आता आपण मुतखेल फाटा जो आहे तिथं जो वन विभागाचा चेकनाका आहे तिथं आपण पोचलो आहे. त्या चेकनाक्यावर, चेकनाक्यातून सरळ पुढे रस्ता गेला तो राजूरला आणि आपण डावीकडे वळतोय तो शेंडीला. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. नमस्कार.